आवडे देवासी तो ऐका प्रकार. देवाला कोणता प्रकार आवडतो? आवडे देवासी तो ऐका प्रकार. मग कोणता प्रकार? नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस. भगवंताचं नामचिंतन केलं ना, हा प्रकार देवाला आवडतो. तुम्ही म्हणताना देवाला आवडणारा प्रकार पण तो अंतकरणापासून असला पाहिजे. आताचा जर विचार केला तर आता लोक अंतकरणापासून करत नाही, अंतकरणापासून करत नाही. आपण काय करतो माहितीये का? पीछे से आई और आगे धकाई. काय चाललंय ते करताय ना म्हणून आपण करतोय, त्यानं गोंधळ घातला म्हणून आपल्याला घालायचंय, बरोबर आहे ना? त्यान बाप मरणात होय, त्यान कीर्तन ठेवा ना, ते मी बिटी दिसू हाय दुसरा देखा देखी मग फशी जास माणूस. प्रदीप मिश्रा बाबांनी अशी कृपा वय गे, नवीन पोरगी लग्न करीस नाही ना तिला गावमान गावमा माहित पडे नाही महादेव मंदिर कोणता कोपराल, पंधरा पंधरा वरीस माहित पडे नाही पोरीसले महादेव मंदिर कोणता कोपराले. पण इथल्या देव करायला लाग जायलेत म्हणे माया गावमान गावमा सुद्धा तीन तीन तास नंबर लागत नाही, इथला देव करायला लागल्यात. पण खरं सांगा, शपथ आहे तुमले, ते अंतकरण पैसे का ते? हा नाही माय जाणं पडीन तिथं तानी गई ना ती आकू सांग देईन बायास पा आई रोज नाही येत मनीषीन जाणं पडीन. हाई एकमेक ना देखा देखी करा मग काय देव भेटणार शे का? देव अंतकरण पायी करा राज. आणि समजा तुम्ही महादेवले कितला बी रोज ना दोय आणि कितला बी बेलपत्र चढावात, महादेवले बेलपत्र चढावाला जातीन घरमा जर का सासूल गाया देतीच होतीन बहिणी म्हणते ते देव काय तुमले प्रसन्न होईन, मला नाही वाटत बहिणी म्हणा. हा सासू जर म्हणत होई नाही हो बहीण जर कब्बरची आटी दे कायम नाही तुमनं थांबा मला मंदिरवर जाई येऊ द्या, तुम्ही काय तिथला मा मरी नाही जा. हो म्हणा बापरे काय आनंद वाटी त्या महादेवल्या गोड बघत दकीश नाही त्याला अशी वाटी शिलगावतून दर्शन काय लागलो नाही जाणू वाटे. हो तेवढं बरं आहे आपू, हो तेवढं बरं आहे आबासाहेब तुमनाकडे बठ्या बाया बिचाऱ्या सासू असले वागणाऱ्या वतीन. हा तथान्या बाईच ना सांग राहू बहिणी जडे तुमनं कोण राहत नाही. पहिल्या पायरीपासून परमार्थ करायचा. थोडा वाईट वाटून घेऊ नका, मला थोडं हक्कानं बोलायला आवडतं. मी प्रत्येक कीर्तनात पहिले तर सगळ्या महिला माता, कारण तुम्ही आदिशक्तीचा अवतार आहात, पहिले तर तुम्हाला पायपडीशनी माफी मागस, अजिबात मनवर लेवान नाही लेता ते फक्त परिवर्तन करल्या स्वतःवर, राग दर्जात नका बहिणीवन. आज ना कीर्तनकार तुम्हाला पोरे आहे तुम्हाला भावी असं समजेशीन बोलस. तुम्ही जर महादेवले दोई दोषने अक्का गशीशनी बी उगईन पी टाका ना तरी सुद्धा भेटाव नाही जर घरमा सासू सासराले त्रास देतेच होते. मायच्यान कधी भगवंताला जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर आमच्या संतांची शिकवण आहे, आत्मा तो परमात्मा आहे. जोपर्यंत आत्मा पूजत नाही तोपर्यंत परमार्थ परमात्मा भेटत नाही. बरोबर आहे ना? हो. नवरा पहिले पतीनी सेवा करो, सकाळी मा उठलास देवदर्शन करा आणि पहिले नवरानं दर्शन करले हो. पण नवरा बी तसा पाहिजे बुवा, आबरूदार.
हा मन बोलणं थोडं जड आहे पण ते सत्यता मांडस मी, बाकी बाकी नाही ना. <laughs> अपेक्षा ठेवतो बायकून मन पाय पडायला पाहिजे. आणि संध्याकाळी आई बहिणले चिंता रास माय ओ नेमन तरी लागे ओ my, आता तास पडाई का पोऱ्याला दांड पडी उचलाले. असा जर नालायक होते त्यांना काय पाय पडी बिचारी माऊली. हा तेवढं बरं आहे बा तुमनाकडे कोणी नाही बटा माळ करी शेतस, तेवढं बरं आहे. अको त्या मा उभाटे नाकली राहिलो मी गागर पाडीशे, जटे बेवडा राहता तटे बोलाल घाबरस मी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अरे भगवंताचं नामचिंतन करायला सांगितलं माझ्या संतांनी, पण ते टाइमपास म्हणून नाही, कोणी करतंय ते बघून बघून नाही, तर अंतकरणापासून भगवंताचं नामचिंतन करायचं. नक्कीच भगवंता भगवंताला ते आवडतं, पण ते आपल्या अंतकरणापासून असलं पाहिजे. आणि अंतकरणापासून भक्ती केली माझ्या शबरी मातेनं, जातीनं भिल्ल समाजाची. समाज मला अजिबात आवडत नाही, कालच्या कीर्तनात पण सांगितलं, याच्या अगोदर पण प्रत्येक कीर्तनात मी सांगतो. हो, भिल्ल समाजाची शबरिया, जातीपाती मला अजिबात आवडतीत नाही. तुमच्याकडे आदिवासी लोक शेत ना? हा शेतस ना? चाळीस टक्के. अरे वा, त्यांची भाषा कोणची? हा कैस कैस काही जाहीर नाही आहेत. मग मला येस ना ते जातीपाती मला अजिबात आवडत नाही मिलिंद बाबा, हा, भाऊसाहेब बाबा. पण तुम्हाला सांगतो बरं का, काही काही लोके तुमले दिखाले त्या हलकी जात ना भारी जात ना असा करतस लोके, पण काही काही लोकेच नाही ना, काही काही बोलू नका, काही काही लोक आहेत ना तुमना नजरमा जरी त्या कमी होतील पण त्याच नापाईन सुद्धा शिकासारखं रास. आदिवासी लोकेच ना लग्न देखील आहेत का तुम्ही? हा पहिला पाणी पडे ना ऊस तोडायला जायला राहत पहिले, आता कमी होई घेतेस ना, ऊस तोडायला जायत पहिले आदिवासी लोके, एवढा नम्र लोके राहतस ना त्या, कधीच येरावर राग करत नाही. कोण आकार लगीन ना बँड वाजे ना त्यास ना, कोण आकार लगीन ना बँड वाजे ना नाचानं सुरू कर देतस त्या, राग नाही रुसवा नाही. मला कोणी हात धरी वडायला पाहिजे मग मी नाचू असं रास का? अजिबात नाही, फक्त वाजा वाजायला पाहिजे नाचानं सुरू. आणि आपलासले चला ना आप्पा थोडं तात्या चला ना, नाही मला जमत नाही, तू शिलक रे, आटे अडचण नको करू, कर काय येतं तर, मला जमत नाही वाला. रातभर नाचतात दिनले झोपिले तशी एखादा सांगस ए भाऊ अरे चाल रे तई पंगत चालू होई की चाल रे जेवाला चाल, नको बोरवू दे रातना थकेल झोपू दे, शेका काही राग रुसवा. आपला चालू पंगत आणि मंडप मा खुर्ची टाकीन बसेले, जर सासरा होणार ना का हो जावई बापू जेवणात नाही तुम्ही, मला कोणी विचारलंच नाही. हो म्हणा बाय पंग्या चालू तू काय ले रे भुक्या भुक्या लंबा कुच जाशी रे तू दिनभर. हा मला कोणी सांगितलं नाही. आय देखील ना तुला फुटीन पाटा बांधाय का का या लोके खाई राहणार ताई निव्वळ वायवारपणाचे लोकेश ना, बरोबर आहे की नाही? चालू पण घेते खुर्ची टाकीन बट्ट जेवण कर. मा-, मला कोणी सांगितलं नाही. आई लोके काय कराय ना ताटे, हाय काय आजामत कराय ना का? उजी दीडशे ना राहतं काय काय. आणि बाया बी तेवढ्या समजदार बरं का त्यासन्या. आदिवासीच मा अं, साहेब आप्पासाहेब आदिवासी लोकेसना लग्नेस मा जावा एखादी नवरदेवनी माय रुसताना दिखणी का तुमले? कधीच नाही, कधीच रुसावत नाही त्या बाया. आणि आपल्या शाव जात ना दहा दहा हजारण्या साड्या नेसतीस, दहा दहा तोडं सोनं घालतीस. एक माय मी जर लगीनले जायला तू पंगत माय चालू पत्रवाळी होतोय उठीन उभी मंडपना त्या कोपराले नवरीन माय रावण्या करे, नवरीन मावशी रावण्या करे, नवरीन काकू रावण्या करे, ताई जेवण करल्या ना, ताई खाले ना, माल नाही खाना, माल नाही खाना, ऐका उपडी जाई रे म्हणत. तुला असा झटका कस काय राहणार ती एकदम. मी जोडे गो म्हणता ताई या बड्या बाया रावण्या करा खायल्या ना, नाही म्हणे महाराज माल नाही खाना म्हणता काय होय ना तुमले, आ माल कोबरान वाटी तरी लाई का म्हणे. ओ म्हणा बाप रे, आय असंच उलगेल वावर शे रे भू हाट काल सरा सापडीन म्हणत. हा खोबरान वाटी दहा तोडा सोनं आहे, दहा हजार साडे पाच रुपयान खोबरान वाटीन करता दांगडो घाल देना वायबारपणा नाही काय शाव. हा त्या लोकांना काय घेणं देणं नाही. आपला आटे जर कधी एखादा इथलं बी सांगा ना, एक कंडोलने जायला राहतीस ना, एखादी जर कधी टाईश नाही दुसरी बाईल चहा देवाय गे ना, आती वैले मोठी नाही बाई बसेल ततानी बाईल जर चहा देवाय गे ना, दुसऱ्यांदा चहा देवायला जा नको माय त्या चिकनी चिकनी रे पास मी काय शे ओ बाप नुसतं दोन मिनिटाला फरक पडणार, तू मरी चालली तिथला मा अजून तो गरम कप आहे तीन तोंडले बी लायला तिथला मग तू उपडीच जाशी डायरेक्ट. भयान लोकसले किडा पाडान सवय. काय त्या लोके महाराज कधी कोणावर राग नाही रुसवा नाही. येरारले संताप बी करले ना तरी राग रुसवा करतत नाही त्या, कितला बी राग करले तशी येरारवर तरी सुद्धा काहीच नाही. जेवणले नाही बोलावं तरी रुसवा नाही. त्यासना एवढा आनंद राय आप्पा. आदिवासी लोकेसना पहिला पाणी पडना का मग लग्न चालू आहेत, पहिला पाणी पडे ना तो ना पाणी बी तसा पडेत बुवा, आणि लोके बी चांगला होतात मनीषी, पाणी बी चांगला पडेत. लोके आता देवना दोष काढायला लागत, बाई देव बी काय खरा ना नाही भो, का रे तू भाऊ नाही किन काय घ्या देववर दोष काढ राय ना. हो बराच लोक सांगतो बरं देव बी काय खरा ना नाही भो, ओ म्हणा बापरे आव खरा ना, देवले सांग ना देव बी खरा ना नाही भो, असं तुमनाकडे नाहीत ना असं सांगणार, सांग बी नका नाही ते आज ना कीर्तनकार पुरा नीचे कधी बी टिमकी वाज देईन तुमने.
पहिला पाणी पडे महाराज तो वारा वादळ सुटेन त्यास ना त्या टोपल्यामध्ये पापड नि त्या कुरडाया आणि हो त्या आदिवासी लोके चाल चालू साड्या लिहित बिचारा त्या नव्या साड्या नेशेल राहत पदरनारा पड जाय पाणी पडे हो. आणि त्या पडत पाणी मग पहिले त्या मारुतीले नैवेद्य देवाला जायत हो. आणि त्या नैवेद्य देताना सुद्धा देवनाच गाणं म्हणत मिलिंद बाबा हो. आपला मायक नाही, तुमनाकडे कसा गाणं आहे मला माहित नाही, पण त्या जुन्या म्हाताऱ्या सांगेत आपला गाणं म्हणजे काय देवना नाही धरमना नाही, आपला गाणं ही कोणी टाकी अंगण मा खाट शिलगाई दे ती खाटले तर ती चेटाड दे, कोणी टाकी अंगण मा खाट, ती खाटले बी शिलगाव तू बी चेटो काकू. आदिवासी लोक महाराज पण काय म्हणत माहितीये का, त्यासना गाणाच मा बी देवराय हे उठर उठर हनुमान तुला मानस लगीन निगरना निवतान तुला देनास. आई फक्त माले म्हणाल चाले, तुमले म्हणाल चालाव नाही, कारण मला लायसन भेट जायले नीच ना. तुम्ही जर म्हणत तुमले सांग ओ बापरे या बी असं म्हणाल लाग्या रवी भवानी का करणी करती नाही जाणू यासवर, तुम्ही नका म्हणा, नाही ते तुम्हाला येल का सुद्धा कॅन्सल कर देतील. त्यासना गाणास मा बी देवले नैवेद्य देत त्या उठर उठर हनुमान तुला मानस लगीन निगरना निवतान तुला देनास. आणि तसा तसा मा त्या टोपला म्हणा पापड हवा आहे उडी जायत हो, त्या कुरडाईसवर घाण पडे आणि त्या येरावर सुटे लय नाही येता पापड लय नाही माये काही फिरण ये बानड सुरत नाही लय नाही ये लाली बिना लायल माये वय नाही लुगडा बिगडा येस नाही ये इथलं सुटीले तरी राग रुसवा नाही. आपलाच एक बी शब्द बोला का लगेच राग धरतस नाही का. काही काही गो-, गोष्टी आहे ना, जातीपाती नाही बघायचे, संस्कार बघायचे महाराज. आप्पासाहेब बरोबर आहे ना, संस्कार बघायचे. ओ भिल्ल समाजामध्ये जन्माला आलेली संत म्हणजे शबरी माता. शबरी माते ना, आता शबरी मातेचं पूर्वचरित्र जर बघितलं तर ती राजकन्या होती, राजाची पत्नी होती आणि कुंभमेळा लागलेला, कुंभमेळ्यामध्ये साधू संतांचं दर्शन करायचं होतं शबरी मातेनं. जेव्हा राणी होती मागच्या जन्मामध्ये तेव्हा राजाला सांगितलं मला की नाही साधू संतांचं दर्शन घ्यायचं म्हणे, कुंभमेळा लागला आणि तिथं जायचंय. कुंभमेळ्यात जायचं, राजानं सांगितलं तू काय साधारण बाई आहे का, तू राजाची पत्नी राणी आहे, तुला इतकं सहज जाता येणार नाही. तुला जर घराच्या बाहेर, महालाच्या बाहेर, दरबाराच्या बाहेर निघायचं असेल तर अगोदर ढोल नगारे वाजवतील आणि ते सांगतील की राणी आता मन-, अं, दरबारातून बाहेर येत आहेत. लोक अगोदर सांगतील तर तुला निघता येईल, आणि तुला असं सगळ्यांना तुझं तोंड दिसेल असं नाही, तुला पदर घ्यावा लागेल. कोणले पहिल्या राण्या होत्या बिचाऱ्या, राजासण्या बायका होत्या, तरी सुद्धा पदर लिहिली आहेत. दका बहिणी ना ते तुम्हाला विचारे तुम्ही काय सांगसू.
हा मग त्याला माहिती आहे ना नालायक दिकी राय ना बुवा असं. राजानी राणी होती तरी पदर शिवाय बाहेर निघे नाही. आपला पा काही नच राहत नाही, काहीच राहत नाही. उजी होय की दोन चार बिगर ते बी यंदा डाचं ताण देईल शे तरी आवरावतात नाही. तुम्हाला सांगतो बरं का, मी प्रत्येक कीर्तनात माझ्या कीर्तनातून परिवर्तनाची अपेक्षा ठेवतो. बाई आहे ना जेवढी पदर घेऊन सुंदर दिसते ना तेवढी बिनपदराची नाही दिसत बरं का. माया खेडागावातलं वातावरण चांगलं आहे, अजून माया पदर पडू देतीत नाही, पण काही काही सिटीज मध्ये इथलं बेकार वातावरण आहे जायचे, बिगर पदर नाही राहतीस बहिणी. दहा दहा हजार नाही पाच पाच हजार नाही साड्या नेसतीस, साडींसंगेच पदर रास डोक्यावर टाकीले हो, बरोबर आहे की नाही? डोक्यावर जर पदर असला ना असं वाटस ना तुम्ही देवीसारख्या दिखतीस बहिणीवन. बाईना डोक्यावर जर पदर आहे ना असं वाटत जाईन डायरेक्ट काही मायनं दर्शन लिहिले हो बा असं वाटस, बरोबर आहे का नाही? बिगर पदर नाही काही खुलतीस बाया. ल्या फटाफट टाकल्या चिलगावात तर डोक्यावर पदर असला पाहिजे, कारण आपली संस्कृती या. डोक्यावर पदर, आलेल्या अतिथीचा आदर, सासू सासऱ्यांची कदर आणि पतीच्या सेवेला हजर, तिलाच म्हणावं इंडियन मदर. हे आपले संस्कार आहे. आणि तुमचा डोक्यावरचा पदर आहे ना तुमच्या मायबापांची इज्जत वाढवतो माया हो. पहिलेच पाया पडून माफी मागून बोललेलो मी, बोलताना राग धरू नका, शिकता आलं तर शिकण्याचा प्रयत्न करा. आको ते नवीन वार येईल शे कोणतं, हा ते बाया ते नवीनच घालायला लाग जाल रातले गाऊन. दका बहिणी मी तुमना पाय पडस त्या गाऊन नका घालत जावा. काहीतरी सुख दुख आहे तुमले काही त्रास आहे म्हणेशीन जर घाला ते काही अडचण नाही माले, पण त्या गाऊन नका घालत जावा बहिणी, तुमना पाय पडस, कारण गाऊन घालेश नाही तुम्ही बायाने मला चुरेडात दिखतीस. हो ते पहिले शेतकरी नाही का बाजरी सोरना चिडा उडावण करता लाकडे गाडी येत, हो नका घालत जावा तुम्ही त्या शिलगावात. हो एवढ्या सुंदर बाया, हो आदिशक्तीनं अवतार दिखतीस तुम्ही, त्या गाऊन घालली नका चुरेडात दिखतीस, नका घालत. आणि समजा एखादी बाईला सवयच पडी जायला गाऊन घालाने, गाऊन जर घाला ना बहिणी सोन घरना बाहेर नका निघत जावा. एखादा जर कधी मध्यम रातले दखिले ना नाही एखादा उपडी जाई तुमच्या दखीचने, कारण मजाने दिखतीस तुम्ही गाऊन घालीशील. हा साडीवर बाई एवढी शोभीन दिकस का? हो डोक्यावर पदर असला पाहिजे. डोक्यावर जर पदर असला ना तर हे म्हातारे बाबा टोपीवाले बाबा बघतात ना, तुमना मायबाप असले बिगर देखा ना या तुमना मायबापने स्तुती कर देतस. अरे कोण घरनी पोरे रे, काय मायबापनं वय ने काय मायबापना संस्कार आहे, डोक्यावर ना पदर सुद्धा पडू देत नाही भो माऊली. तुमना मायबापले बिगर दखाना तुमना मायबापनी स्तुती वै राहिनी, फक्त तुमना डोकावर ना पदर, बरोबर आहे की नाही? डोकावर पदर टाकीले हो बरं, मग तो डोकावर ना पदर काय अलग खर्च करना पडस असं बी नाही ना. साडीन संगे शिल गेल रास ना तो, चला बो हजार दोन हजार ना वेगळा खर्च करना पडत, मग काय खर्च करा ना. काही काही बाया लगीन मा सुद्धा दहा दहा हजार ना लुगडा नेशील येते, दहा दहा हजार ना साड्या नेसतीस आणि त्या पदर तिरपा कोशील येते आणि पंच्याहत्तर ना फडक गुंडाई गुंडाई फिरतीस. इसले हुशार म्हणशात का तुम्ही? प्युअर येड्या.
दहा हजार साडी डोकावर पदर टाकली हो ना, ती तिरप कोशिले पंच्याहत्तर न फडक गुंडाई गुंडाई फिरस येडी. हा सोनाट पदर टाकू डोकावर. <laughs> वायबारपणा करतेस बहिणी. आटे तसं कोणीच करत नाही बाबा. हा आणि करते तरी काल दिन पाहिजे नाही करत. शिलगाव माय आता वल्ल वल्ल सांग जायला आऊ. शबरी मातेला राणी होती आणि राजानं सांगितलं तू राणी हा, तुला पदर घ्यावा लागेल. एवढा घोंगट घेतला आणि पालखीमध्ये बसून गेल्या. साधू संतांचं दर्शन झालं नाही का, एव पदर प्रमाण वाढवायला लावलं, इतका घ्यायला पाहिजे पण इतका पदर होता. साधू संतांच्या चरणाला स्पर्श केला पण एकाही साधूचं आणि एकाही संतांचं दर्शन झालं नाही ना बाबा. म्हणून शबरी माता राणी घरी आल्या आणि घरी आल्याच्या नंतर भगवंताच्या दरबारात उभ्या राहिल्या आणि भगवंताच्या समोर ढसा ढसा रडायला लागल्या. देवा, जर राजाची राणी बनून एवढे नियमात राहावं लागत असेल, जर मला साधू संतांचं दर्शन होत नसेल तर मला चांगला समाजही नको आणि मला श्रीमंतीही नको. गरीबाच्या घरात गरीब परिवारात जन्माला घाल, पण साधू संतांचं माझ्याकडून सेवा झाली पाहिजे असं काहीतरी कर. म्हणून माझी शबरी माता पुढच्या जन्मामध्ये भिल्ल समाजाचे शबर राजा आणि शबर राजाच्या पोटी आली शबरी माता. आणि शबरी मातेचं पहिले परिस्थिती अशी होती की लहानपणीच लग्न करायचे. पहिले परिस्थिती अशी होती लहानपणी लग्न करायचे. शबरी मातेचं लग्न ठरलं, लग्न ठरलं आणि बकरांची दावण बांधलेले शबरी आईनं विचारलं बाबांना, बाबा एवढे बकरे काऊन बांधून ठेवले? बेटा तुझं लग्न करायचं आणि तुला लग्नाची पंगत द्यायची म्हणून बकरं बांधून ठेवले आहेत. बाबा एवढे बकरं मरणार आहेत का? म्हणले हो बेटा. शबरी आईनं मनातच विचार केला, जर एवढे जनावर मरत असतील तर मला लग्नच नाही करायचं. कोणाला वाटलं आई जर जनावर मरत असतील मला लग्नच करायचं नाही? कोण सांगस? म्हणजे मटण मासा खाऊ नाही कोणले कोणले वाटणं? शबरी. शबरी कोण होती? बिलीन. म्हणजे मटण मासा खाऊ नाही कोणले समज ना? असं आहे का? बयान लोक हुशार आहेत बा तुमनाकडे. मटण मासा खाऊ नाही कोणले वाटणं बहिणी? कोणले? शबरीले. शबरी कोण होती? मला जातपात सांगा ना, आवडत नाही, फक्त तुमले परिचय देवासाठी सांग राहिनो. भिल्ल समाजाची शबरी शबरील वाटत होतं मटण मासा खाऊ नाही बुवा असं. आणि काय काय लोक आदिवासी म्हणत असतील. तुमले सांगू का, भिल्ल समाजाच्या शबरीला वाटत होतं जनावर मेलं नाही पाहिजे, मांस मच्छी खायला नाही पाहिजे. हाय भिल्ल समाजनी बाईले समजणं. आणि आपला चांगला जात ना मालकान ठेचा मा काळ्या टाकाचा ठेचा असा वाद देत नाही का रे तुले फाशी लेवलेव जीव नाही करत का रे? ओ काळ्या, मग कोण चांगला? हा, आई बापांचा त्याग केला. जर जनावर मरत असतील मला लग्नच करायचं नाही. शबरीनं घराचा त्याग केला, महाराज जंगलात जाऊन राहायला लागले. पण जिथं राहत होती तिथं एक ऋषींचा हो मठ होता. त्या ऋषींचं नाव काय बोलू नका महाराज मंडळी, हा वा वा क्या बात आहे. मातंग ऋषींचा मठ होता आणि त्या मठाजवळ मा-, शबरी माता चोरून लपून सेवा करत होती. एके दिवशी मातंग ऋषींनी बघितलं, बघितल्याच्या नंतर विचारलं, बेटा कोण आहेस? म्हणले मी शबर राजाची मुलगी शबरिया आणि माझ्या बापानं बकऱ्यांची दावण बांधून ठेवली माझ्या लग्नाची पंगत देण्यासाठी. मी विचारलं बापाला, एवढे बकरे काऊन बांधून ठेवले? बेटा तुझं लग्न करायचं आणि तुझ्या लग्नाची पंगत द्यायची म्हणून एवढे जनावरं बांधून ठेवले. बाबा जर एवढे जनावरं मरत होते म्हणून मी घराचा त्याग केला, मला लगीनच नाही करायचं, मी इथं राहते. म्हणले बऱ्याच दिवसापासून तुमची सेवा करते. आणि ते सुद्धा बरं का, काही काही लोक जातपात देखणार तवय बी होतात, आता वाडी घ्यात बुवा. शबरी माता जेव्हा सांगत होती मी शबर राजाची मुलगी शबरी आहे ना, तेव्हा बाबा तेव्हा जे साधू लोक होते ना गुरुजींचे, मातंग ऋषींचे स-, शिष्य, त्यांना वाटलं की भिल्ल समाजाची पोरगी इथं राहते, या पोरीच्या पदस्पर्शानं ही भूमी अपवित्र झाली आणि इथं आपण राहिलोय ना म्हणून आपण सुद्धा अपवित्र झालो. मग ते तीर्थक्षेत्रावर स्नान करायला जात होते, ज्या, अ, सरोवरमध्ये स्नान करायला रोज जात होते, त्यांना वाटलं की आज आपण स्नान करायचं, स्नान हा स्नान करायचं, आता हे पाप धुवून घ्यायचंय आपल्याला. पाप धुण्यासाठी गेले. ज्या पाण्यात रोज स्नान करत होते त्या पाण्याचं रक्त झालेलं होतं. महाराज पडत पडत आले, गुरुजींना सांगितलं, गुरुजी जिस पानी में हम रोज स्नान करते थे, नहाते थे, उस पानी का तो खून बन गया गुरुजी. गुरुजींनी सांगितलं, वेड्या, ज्या पोरीचा तुम्ही अपमान करून गेलात ना ती कोणी साधारण नाही या, ती एक भक्त आहे आणि भक्ताचा अपमान माझा भगवंत सहन करून घेत नाही. जर त्या रक्ताचं पाणी बनवायचं असेल पुन्हा तर शबरीचे पाय धुवा, शबरीचे पाय धुवा, तिच्या पायाचं तीर्थ त्या रक्तात सोडा, त्या रक्ताचं पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि घडलं सुद्धा तसं. शबरीचे पाय धुतले, तिच्या पायाचं तीर्थ तिथं सोडल्याच्या नंतर त्या रक्ताचं पुन्हा पाणी झालं. ही भक्ताची ताकद असते दादा. एके दिवशी मातंग ऋषी, आता वाटलं मातंग ऋषींना ते आपलं काय खरं नाही, आपल्याला निघावं लागतंय. शबरीच्या जवळ गेले, बेटा शबरी अब मुझे जाना पडेगा, मला जावं लागेल. शबरी, बाबा कुणाका चाललात? की मला जावं लागेल. बाबा तुम्ही जायचं म्हणताय, मी एवढ्या अरण्यामध्ये एकटी राहत होते फक्त तुमच्या भरोशावर, तुमच्या विश्वासावर, आणि तुम्ही सुद्धा मला सोडून जाताय म्हणल्यावर मी कोणाच्या भरोशावर एवढ्या अरण्यात राहायचं? गुरुजींनी सांगितलं, बेटा मी मला तू गुरु केलंय ना, माझा शब्द इथं येणारा कोणी परपुरुष येणार नाही, जो पण येईल तो जगाचा मालक तुला भेटण्यासाठी येईल. शबरी वाट बघत होती ब्याऐंशी वर्षाची होईस तोपर्यंत, आणि जगाचा मालक आला. जगाचा मालक आला लखनजीला घेऊन, लखनजीला घेऊन जगाचा मालक आला. शबरी मातेला वा-, अं, गुरुजींच्या शब्दावर विश्वास होता, बघितलं येणारा व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नाही, जगाचा मालकच आहे. भगवंताला बघितल्याच्या नंतर शबरीच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले. लखनजीने विचारलं, आई साहेब जगाचा मालक तुम्हाला भेटतोय, जगाच्या मालकाच्या समोर तुम्ही आहात, तुमच्या कुटियाच्या समोर जगाचा मालक आहे, तरी तुमच्या डोळ्यात अश्रू कस काय? शबरी मातेनं सांगितलं, लखन लहानपणी मायबापांचा त्याग करून आली, इथं मला पाणी प्यायला भांड नाही या, पाणी प्यायला ग्लास नाही या, मी पाल्यापाचोड्याचा डोन बनवून पाणी पित्या. आणि आपल्या हिंदू धर्माची संस्कृती आहे, साधू संत दारी आल्याच्या नंतर त्यांचे पद्यपूजन झालं पाहिजे, पायाची पूजा झाली पाहिजे. आता मला देवाचे पाय धुवायचे, पण माझ्याकडे पात्र नाही रे लखन, म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आहे. शबरी आईचे विचार, जगाचा मालक माझ्या कुटियाच्या समोर आहे, जगाच्या मालकाचे पाय धुवायचे आहेत, पण काय करू, माझ्याकडे पात्र नाही देवाचे पाय धुण्यासाठी. लखनजीनं आईचा हात धरला, आईला सांगितलं शबरी मातेला, आई तुमच्याकडे देवाचं पाय धुण्यासाठी पात्र नाही म्हणून रडताय का? देवाचे पाय धुण्यासाठी तुमच्याकडे पात्र नाही म्हणून रडताय? अजिबात रडू नका. अहो, देवाचे पाय धुण्यासाठी तुमच्याकडे पात्र नाही, पण तुमची पात्रता एवढी की जगाचा मालक तुमच्या दारात आहे. शबरी मातेला जगाचा मालक भेटायला आला, पण गुरुजींनी सांगितलं होतं की इथं येईल जगाचा मालक, पण त्याच्यासाठी तुला काय करावं लागेल? अंतकरणापासून देवाचं नामचिंतन करावं लागेल. आणि जेव्हा शबरीनं देवाचं नामचिंतन अंतकरणापासून केलं ना, तर प्रभू रामचंद्र भेटायला आले. नामाचा उच्चार रात्रंदिवस केला शबरी मातेनं, म्हणून भगवंत भेटले. पटलं साधकांना. पण काही काही साधकांच्या मनात प्रश्न होता, मग समजा आम्ही जर का रात्रंदिवस नामचिंतन केलं तर त्याच्यानं भगवंत भेटतो का? म्हणजे भगवंताला तेवढंच आवडतं का? नाथबाबांनी सांगितलं, भैया हा तर पहिला प्रकार आहे, अजून पुढे ऐका ना काय काय नियमाचं पालन करायचंय.
तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, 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 तुळशी माळ गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा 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 गोपी चंदन टिळा. हृदयी कळवळा वैष्णवाचा, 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 तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा, तुळशी माळ गळा, तुळशी माळ गळा, तुळशी माळ गळा,
पहिल्या चरणाचा भावार्थ सांगितला, दुसऱ्यापर्यंत पोहोचतोय तोपर्यंत सव्वा दहा झालेले आहेत. सव्वा दहा वाजलेले आहेत. आता तुमचे माझ्याकडे राहिलेत फक्त पंधरा मिनिटं. पंधरा मिनिटात जय विठ्ठल होईल, अजिबात काळजी करू नका. तुमले असं वाटलं ना भाऊ कितला टाइम चाल दिन, पहिलेच सांग राहीन ताव अहो का अर्धी रात करीन का काय, फक्त पंधरा मिनिटं घेणार आहे. पण ते तुम्ही जर म्हणत असाल महाराज आवराव होते आत्याच जय विठ्ठल कर दिसू, काय करू, करू का जय विठ्ठल? हम्म चाल द्या. हा बारा लागून चाल देऊ, तिथला मग परवडत नाही ते. असं आहे का? नाही, कसं आहे ना, उत्पन्न जर चांगलं काढणं आहे ना, मूठ जाडी धरले हो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. देवाला आवडणारा पुढचा प्रकार सांगतात नाथ बाबा, तुळशी माळ गळा. गळ्यामध्ये तुळशी माळ जर धारण केली ना तर देवाला लईच आवडतं म्हणतात नाथ बाबा. पण गळ्यामध्ये तुळशी माळ धारण केलेली असली तर आवडतं बरं. असं कितीही देव देव केला तर त्याच्याकडून देव भेटत, त्याच्यानं देव भेटत नाही. गळ्यात तुळशी माळच असली पाहिजे. हा आमना विषय होत राहतस. हा बाकी ना असा बी विचार करणार आहात, आपले काय माळ घाला गरज आहे, आपली मन्नीच गण माळ मोठीशी. हो मन्नी माळ हा नुसता बाण आहे या खाणारच ना. आपले काय माळ टाकान गरज आहे, आपली मन्नी माळ पक्की हो असं. हा येडा होतात का तुकोबाराय? देवाकडे मागणी मागत असताना मागतात माझे तुकोबाराय, देवा जर जन्माला माणूस बनून नाही घालता आलं तरी चालेल, जर जन्माला घालायचं असेल किडा बनव, पण आहे ना वारकऱ्याच्या दारातल्या गटारीतला किडा बनव म्हणतात माझे संत.
वैष्णवांच्या नाणे वैन केला, वैष्णवांच्या नाणे.
कुठं? वैष्णव. हा वैष्णवाच्या दारातला किडा बनव, बनवायचा असेल तर. हा आपलं कसं काय? तुम्ही अशा गुचकाय का बघ्यात? माळ घालत जा, मन सोपं घरी सांगणारच. गयामा जर माळ राहिनी ना भयान फरक पडस. कारण ट्रक ड्रायव्हर ट्रक चालवतो ना, चालवत असताना दोन प्रकारचे कुत्रे आडवी येऊ द्या, एक पट्टावाला कुत्रा आणि एक बिगर पट्टाना कुत्र. पट्टावाला कुत्रा आला की नाही ट्रक ड्रायव्हर अर्जंट ब्रेक मारस. का बर? ज्या कुत्राना गयामा पट्टाशे आव जर चेंदाय ना ती यांना मालक केस कराशिवाय राहाव नाही, मनीषीन अर्जंट ब्रेक मारस. कोणता कुत्रा आला कीच नाही पण हा, आणि बिगर पट्टाना जर राहिना चढाव ना बाग येते, मग ट्रक ड्रायव्हर असा विचार करत मोसम तुटापेक्षा याला चेंदेल परवडीन भाऊ. कोणता कुत्रा आले देखा बा तुम्ही आता काय विचार करणार तुमले, पट्टावाला बन नाही का बिगर पट्टानं कुत्रा बनणार असं. हा, किती आवडतं माहितीये का तुळशी माळ, किती आवडते माझ्या देवाला. जर तुम्ही दोन चार तोडाची चो-, सोन्याची चेन घातली ना त्याच्याकडे देव खुश होत नाही, पण तुळशी माळेनं किती प्रसन्न होतो, किती प्रसन्न होतो सांगू का? सत्यभामा आईकडे नारद महर्षी गेले, लक्षपूर्वक ऐका. सत्यभामा आईकडे नारद महर्षी गेले. नारद महर्षींचा स्वभाव कड लावून आहे. नारद महर्षी गेल्याच्या नंतर सत्यभामा आईला सांगितलं, म्हणले आई साहेब, आई साहेब तुम्ही लय सुंदर दिसायलात आणि तुम्ही सुंदर आहात ना म्हणून तुम्हाला जगाचा मालक भेटला पती म्हणून. आता सत्यभामा आईला जरा गर्व झाला ना सुंदरतेचा, बाई मी एवढी सुंदर आहे. नारद महर्षींना सांगितलं, महर्षी जर ह्योच पती मला पुढच्या जन्मात पाहिजे असतील तर? नारद महर्षी म्हणले तुम्हाला या जन्मामध्ये पती दान करावा लागेल, मग पुढच्या जन्मामध्ये सुद्धा ह्योच पती तुम्हाला भेटतील. दान करायचा आहे पती, पण करायचा कोणाला? नारद महर्षींनी सांगितलं पती जर दान करायचं असेल तर साधू संतांना दान करा. म्हणे आता साधू संत कुठं शोधायचं, इथं जवळ तर तुम्हीच आहात ना साधू संत. म्हणे हो, मग तुम्हालाच पती दान करते. सत्यभामा आईनं ना भगवंताला नारद महर्षींना दान देऊन टाकलं. नेमकं भगवंत येत होते, सत्यभामेच्या महालाकडे जात होते, तोपर्यंत नारद महर्षींनी हात धरला, देवा तुम्हाला तिकडे जाता येणार नाही. म्हणे का? सत्यभामा आईनं तुम्हाला मला